नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या उपस्थितीत शिंदे गट शिवसेनेचा भव्य मेळावा घेण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये आमदार किशोरआप्पा पाटील यांनी जाहीर केले, 7 ऑक्टोबरला प्रचाराचा नारळ फोडणार आहे. संध्याकाळी 5 वाजता तमाम जनतेशी बोलायचं आहे. भडगाव पाचोरा शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी, शेतकरी बांधव, शेतमजूर जेवढ्या जास्तीत जास्त संख्येने येतील या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये 5 वर्ष मला सालदार म्हणून ठेवलं होतं, तर 5 वर्षाचा हिशोब मला 7 ऑक्टोबरला या मतदारसंघातील मतदारांना किती काम केलं याचा हिशोब मला 7 ऑक्टोबरला द्यायचा आहे, असे भडगाव पाचोराचे आमदार किशोरआप्पा पाटील म्हणाले. ते पुढे असे बोलत होते, मी जे निवडून येणार आहे फक्त ह्या माय माऊलीच्या मतदानावरच निवडून येणार आहे, बाकीचं मतदान ते फक्त बोनस राहील, असे सांगत होते. चला तर बघूया पाचोरा भडगावचे आमदार काय बोलले ते आपण जाणून घेऊया.
त्याच पद्धतीची उपस्थिती आपण येणाऱ्या 7 ऑक्टोबरला आपण आपल्या प्रचाराचा नारळ फोडणार आहोत पाचोऱ्याला. 7 ऑक्टोबरला संध्याकाळी, 7 ऑक्टोबरला संध्याकाळी 5 वाजता मला तुमच्याशी बोलायचं आहे. 7 ऑक्टोबरला संध्याकाळी 5 वाजता मला पाचोरा भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेशी बोलायचंय. मला तुमच्याशी बोलायचंय. ह्या मथळ्याखाली पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील तमाम शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी, तमाम शेतकरी बांधव, शेतमजूर जेवढ्या जास्तीत जास्त संख्येने येतील तेवढे सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ज्या पद्धतीने आपण मागच्या टर्मला ज्या पद्धतीने 5 वर्ष सालदारकी केली आणि त्या सालदारकीचा हिशोब जसा आखाजीला दुसरा साल वाढवून देतो तसा सालदारकीचा हिशोब आपण त्या दिवशी दिला होता, तोच हिशोब मला आता 7 ऑक्टोबरला या मतदारसंघातल्या तमाम जनतेला द्यायचा आहे की तुम्ही जे 5 वर्ष मला सालदार म्हणून ठेवला त्या सालदारांनी तुमच्या मतदारसंघामध्ये किती काम केलं याचा हिशोब मला 7 ऑक्टोबरला द्यायचा आहे. मी खरंच सांगतो, मी आता महिलांच्या मिटिंगा घेतोय, मेळावे घेतोय, त्या प्रत्येक मेळाव्यात ज्या पद्धतीचा प्रतिसाद आहे ना, देवाच शपथ आहे कधी मी फक्त या माऊलींच्या जीवावरच निवडून येणार आहे. तुमचं जे राहील ना ते बोनस आहे.
आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.